आभाळीचा सूर्य नवा तुझ्यात पाहिला आम्ही. आभाळीचा सूर्य नवा तुझ्यात पाहिला आम्ही. प्रेतांसाठी प्राण नवा तुझ्यात पाहिला आम्ही. कोसळले तट, पडल्या भिंती, चिरे बंदी वाडे, तुफानाचा वेग असा तुझ्यात पाहिला आम्ही. हसू नव्हते ठावे आम्हा, डोळ्यात होती आसवे, आसवांचा अंगार त्या तुझ्यात पाहिला आम्ही. शस्त्राविण शत्रूवर घाला, पाण्याला फुटल्या ज्वाला. शस्त्राविण शत्रूवर घाला, पाण्याला फुटल्या ज्वाला, रणझुंजार आगळा ऐसा तुझ्यात पाहिला आम्ही. नवथी वाचा नवथी लेखणी, नवती वाचा नवती लेखणी, काहीही नव्हते, कवितेसाठी शब्द नवा तुझ्यात पाहिला आम्ही. कवितेसाठी शब्द नवा तुझ्यात पाहिला आम्ही. रचना आहे प्रदीप आवटे यांची.